K N H News twenty-four.
अल्पवयीन मुलीस लॉज उपलब्ध करून दिल्याप्रकरणी हॉटेल मालक अटक, न्यायालयाकडून एक दिवस पोलीस कस्टडी. राहुरी, जिल्हा अहमदनगर. अल्पवयीन मुलीस लैंगिक अत्याचार करण्याकरिता लॉजमध्ये रूम उपलब्ध करून दिल्याप्रकरणी अनिकेत लॉजिंगचा मालक अनिकेत जाधव, वय सत्तावीस, रा. शिगवे नाईक यास राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. सदर आरोपीने पीडितेचे वय किंवा ओळखपत्र तपासणी न करता रूम उपलब्ध करून दिल्याने भारतीय न्याय संहिता कलम पंचावन्न तसेच बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम सतरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय न्यायालयाने त्यास एक दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. या कारवाईनंतर राहुरी पोलिसांनी सर्व लॉज व हॉटेल चालकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की ग्राहकांकडून ओळखपत्र व जन्माचा पुरावा तपासूनच नोंद घ्यावी. अल्पवयीन मुलीसोबत आलेल्या व्यक्तींना रूम उपलब्ध करून दिल्यास हॉटेल, लॉज चालकांवरही कायदेशीर कारवाई होईल, असा इशारा देण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात एपीआय सुदाम शिरसाठ व पथकाने केली. केएनएच न्यूजसाठी यासीन सय्यद.